तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
वेंगुर्ले नगर परिषद स्वच्छतेत पुन्हा एकदा कोकणात अव्वल ठरली आहे. याचं श्रेय नगर परिषदेचे अधिकारी व स्वच्छता कर्मचाऱ्यांना जातं. त्यामुळे येणाऱ्या काळात सत्ता आल्यानंतर कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करणं हे आमच्या संघटनेचं पहिलं कर्तव्य असेल, असं प्रतिपादन वेंगुर्लेचे माजी नगराध्यक्ष तथा शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख संदेश निकम यांनी वेंगुर्ले येथे केलं आहे. पाहूयात. वेंगुर्ला नगर परिषदेने शासनाच्या स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस अंतर्गत कोकण विभागात प्रथम, राज्यात तृतीय व देशात पंधरावा क्रमांक पटकावला आहे. याबद्दल उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षातर्फे वेंगुर्ले नगर परिषदेच्या अधिकारी व स्वच्छता कर्मचाऱ्यांचा शाल, श्रीफळ व भेटवस्तू देऊन नगर परिषदेच्या स्वामी विवेकानंद सभागृहात सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख तथा माजी नगराध्यक्ष संदेश निकम बोलत होते. यावेळी व्यासपीठावर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बाबुराव धुरी, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख रुपेश राऊळ, वेंगुर्ले तालुका प्रमुख यशवंत उर्फ बाळू परब, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ महिला संघटिका सुकन्या नरसुले, महिला संघटिका तथा माजी नगरसेविका सुमन निकम, तालुका महिला संघटिका साक्षी चमणकर, नगरपालिकेचे अधीक्षक अभिषेक पाटील, माजी अधीक्षक संगीता कुबल, वदांडा सरपंच निलेश चमणकर आदी उपस्थित होते. या कार्यक्रमात वेंगुर्ला नगरपालिकेतील अधिकारी व स्वच्छता कर्मचारी असा मिळून एकूण एकशे अठरा जणांचा शाल, श्रीफळ, भेटवस्तू व पुष्पगुच्छ देऊन व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला.
स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस या महाराष्ट्र शासनाच्या कार्यक्रमाअंतर्गत ज्या सर्वेक्षण झालं आणि त्या सर्वेक्षणामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मानाचा तुरा जो रोवला गेला तो आपल्या वेंगुर्ला तालुक्याच्या सर्व कर्मचारी, अधिकारी वर्ग सगळ्यांच्या सहकार्यातनं आणि त्यांच्या पराकाष्ठेतनं हा मानाचा तुरा रोवलेला आहे आणि त्याचा एक सार्थ अभिमान माझ्यासारख्या सर्वसामान्य शिवसैनिकाला आहे. तालुक्याच्या तीसही गावामध्ये काम करत असताना नगरपालिका ही केंद्रबिंदू मानून आपल्या शहराचं जे प्रमुख ठिकाण असतं ही नगरपालिका असते. आणि आमचे फार अभिमानाने आपली मान उंचावताना आणि आपल्या वेंगुर्ल्याचं नाव लौकिक होताना एक ऊर भरून येतो आणि या सगळ्या संकल्पनेतनं हा सन्मान या ठिकाणी सोहळा होतोय. विकास कामं ही होतच असतात, पण त्या ठिकाणची स्वच्छता ही महत्त्वाची गोष्ट असते आणि ती महत्त्वाची गोष्ट आपण करत आहात त्याबद्दल एक सार्थ अभिमान आमच्यासारख्या सर्वसामान्य एका कार्यकर्त्याला आहे. या कार्यकर्त्याच्या माध्यमातून आम्ही सर्वजण या ठिकाणी पदाधिकारी आपला या ठिकाणी सन्मान करतोय.
इतिहासात कुठेतरी नोंद असलेलं हे शहर आणि शहरामध्ये गतवैभव प्राप्त असताना त्याचा टिकवण्याचा जो प्रयत्न आहे तो जो आज तुम्ही प्रयत्न करताय त्याला खऱ्या अर्थानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा सॅल्यूट आहे, सलाम आहे. कारण आज ज्या पद्धतीने हे गतवैभव होतं, म्हणजे अनेक शहर आहेत बघा, भविष्य, वर्तमान काळ आणि भूतकाळ. भूतकाळात काय होतं, वर्तमान काळ काय आहे आणि भविष्यात काय असणार, आणि तुम्ही वर्तमान काळात आज करून दाखवलात आणि भविष्या दिशेने वाटचाल करताय. त्यामुळे खऱ्या अर्थानं तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. नगरपालिकेच्या प्रशासनाचा जे कौतुकाचं असेल, सत्काराचं कार्य आमच्याकडून घडतंय, हे खूप भाग्यवान आम्ही समजतो. तुमच्या या कार्यास मी माझ्याकडून, माझ्या पक्षाच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो. यामध्ये सहभागी असलं तुमचं कार्य जेवढं आहे तेवढंच इथल्या नागरिकांचं, इथल्या रहिवाशांचं आहे.
आणि हा परिसर ज्यांच्यामुळे, ज्यांच्या कष्टामुळे पुरस्कार मिळणार म्हणून नव्हे, तर ते माझं कर्तव्य आहे, माझी जबाबदारी आहे. म्हणून ज्या ज्या बांधवाने कार्य केलं त्या सर्व बांधवांना मनापासून माझा मानाचा मुजरा. खरं तर अनेक पुरस्कार मिळत असतात, मात्र स्वच्छतेसाठी मिळणारा पुरस्कार हा फार अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण तुमच्या स्वच्छतेवरच हे संपूर्ण नगर परिषदेच्या कार्यक्षेत्रामध्ये येणाऱ्या नागरिकांचं उज्ज्वल असं आरोग्य अवलंबून असतं. म्हणून आम्ही फक्त सत्कार आणि गुणगौरव ह्या ठिकाणी करून आभार मानून तुमची ह्या ठिकाणी जबाबदारी अजिबात संपत नाही आहे. मी आलेल्या प्रत्येक कर्मचाऱ्याला विचारत होतो, तू परमनंट आहेस की कायमस्वरूपी आहे की कंत्राटी आहेस? तर जशी तुमची व्यथा आहे तशी दोडामार्गमध्ये सुद्धा नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांची व्यथा आहे. आणि ते माझ्या ऑफिसला आठ दहा दिवस सोडून सर्व कर्मचारी येत असतात. त्यांची सुद्धा अशीच गडबड असते की अत्यंत कमी वेळ असतो जेवणासाठी आणि ते येतात आणि भेटून जातात. धुरी आमचे तुम्ही हाल बघा, आमच्यासाठी काहीतरी करा. मी त्यांना एवढाच शब्द दिलेला आहे, महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी आमचं सरकार येईल त्यावेळी खऱ्या अर्थानं पहिलं न्याय देण्याचं काम इथल्या कंत्राटी कामगारांना देण्याची जबाबदारी बाळू परब, निकम साहेब असतील, सर्व तुमच्या टीमची येणाऱ्या काळामध्ये आहे.
आज या कार्यक्रम आम्ही ठरवला, याचं कारण असं की ज्या ज्यावेळी बक्षीस मिळतं त्या त्यावेळी आपल्या चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्यांचा सत्कार आम्ही अग्रक्रमाने का करतो? कारण उन्हात तानात रात्री बेरात्री ते कर्मचारी जी वेंगुर्ला शहरात ज्या जो स्वच्छता आहे हे काम करण्याचं जे आज स्वच्छतेचं जे प्रमुख जे काम आहे ते कर्मचारी करतात आणि त्यांच्या जर पाठीवर आपण थाप मारली तर याच्यापेक्षा आपल्या देशात सुद्धा आपल्या वेंगुर्ला शहराचं नाव होईल. आणि त्यांना जर आपण चांगलं जर म्हणजे सहकार्य केलं तर त्यांचं या आपल्या शहराचं नाव जे लौकिक करण्याचं काम त्यांच्या हातामध्ये आहे. मग अशा लोकांचा जर आपण आज सत्कार केला तर त्या लोकांचा त्यांना सुद्धा वाटेल की बा आपल्या या पक्षाकडनं आपला सत्कार झाला आणि असाच सत्कार बाकीच्या सुद्धा शहरात इतर नागरिक सुद्धा त्यांचा करतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.